Hello everyone, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची वाजलेले आहेत चार आणि आम्ही निघालेलो आहोत प्रवासाला. अम, आम्हाला जायचं आहे मालवणला, पण मालवणला जाण्याआधी आम्हाला आमच्या घरी जायचं आहे, जे की आरोसमध्ये आहे, सावंतवाडीच्या तिकडे. सो तिकडे चाललो आहे. आणि हो, आम्ही म्हणजे मी आत्ता व्लॉग स्टार्ट केलं आहे. एवढा वेळ संतोष गाडी चालवत होता, आता मी मी गाडी चालवणार आहे. अ, त्याला म्हटलं थोडा वेळ झोप, नंतर मग थोड्या वेळाने पुन्हा तो गाडी चालवेल, कारण एकट्याला एवढं ड्रायव्हिंग म्हणजे पॉसिबल नाही असं नाही, पण म्हटलं असू दे. सो येस, आम्ही जाणार आहोत अनुस्कुरा घाट मार्गे. अनुस्कुरा, अनुस्करा काय म्हणतात मला माहीत नाही एक्झॅक्टली काय म्हणतात, मी ते दाखवणार आहे तुम्हाला. आणि कसा रूट आहे, काय आहे, रस्ता कसा आहे, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, सकाळी चार वाजता असं मस्त ऑमलेट पाव आणलेलं आहे तेजसने. इकडे तेजस पण आहे आमच्याबरोबर. आणि आता हे खाऊन मग पुढे निघणार आहेत. <coughs> इथे कुठेतरी सातारा आणि कराडच्या मध्ये आहोत आम्ही. बरेचसे डायव्हर्जन्स दिसत आहेत. सो कसा रूट असणार आहे काय ते मी मॅप लावूनच जाणार आहे. अनुस्कुरा घाटचा मॅप टाकलाय मी इकडून, बघूयात आता कस- कसं काय. मस्त मस्त गरम गरम भारी दिसते. चल मी पण खाते. ऑल राईट, मोठ्या मुश्किलीने अनुस्कुरा घाटच्या रोडवर लागलेलो आहोत आम्ही. म्हणजेच अ, अनुस्कुरा घाटामध्ये जो जो रोड पोहोचवतो आपल्याला तिथे लागलोय. रस्ता पाहू शकता तुम्ही, काय सॉलिड रस्ता आहे. खूप मजा आली मला गाडी चालवायला. मी ड्राईव्ह करत होते, सगळे झोपले होते माहिती का तुम्हाला. म्हणजे आता हा व्हिडिओ काढलाय ना माझ्या भावाने काढला, मी जबरदस्ती त्याला उठवलाय आणि त्याला सांगितलं तू व्हिडिओ काढ माझा, कारण बाकी सगळे झोपले. संतोष थकला होता ड्राईव्ह करून आणि पहाटेचे चार वाजले होते, साडेचार जवळजवळ. काय झालं ना, कराड म्हणजे नाश्ता करायला जिथे थांबलेलो तिथून निघालो आणि अ, एका ठिकाणी राईट टर्न दाखवला मॅपवरती, पण तो टर्न चुकीचा होता मॅपच्या हिशोबाने. सो आम्ही पुन्हा तिथून बाहेर आलो आणि पुन्हा कराड सिटीमध्ये पोहोचलो. आणि असं झालं की अ, कुणाला तरी विचारलं आम्ही तिथे अनुस्कुरा घाटाचा रस्ता, पण कुणी काही सांगायला तयार नाही. अ, त्यांना माहितीच नाही असं झालं. त्यांना फक्त आंबा घाटाचा रोड माहीत होता. सो मग म्हटलं की चला पुढे बघूयात आता काय करायचं. संतोष म्हटलं जाऊ दे यार, आपण रोजच्या रूटने जाऊया, नको तू काही शोधत बसू. मग हे सगळे झोपले, ठीक आहे. हे झोपल्यानंतर मी काय केलं, मी पुन्हा मॅप लावला आणि पुढून एक टर्न दाखवत होता कराड कराडची सिटी, जिथे I love कराडचा बोर्ड लावलेला आहे ना मोठ्या सिटीमध्ये, तिथून म्हणजे हायवेवरून कराड सोडल्यानंतर पुढे गेलो आणि पुढे जाऊन अ, तो टर्न दाखवला, पण तो टर्न मला चुकला. मग काय झालं माहिती आहे का, तीन किलोमीटर पुढे जाऊन मी रिटर्न आले. ह्यांना कोणालाच माहिती नाही मी गाडी चालवत होते. मग संतोषला कळलं असं, संतोष म्हणला असं नको आपण तसंच जाऊया सरळ, तू आता काय रिव्हर्स वगैरे घेऊ नकोस. मी पूर्ण जाऊन पुढे जाऊन यू टर्न घेतला तीन किलोमीटरवरून, तीन किलोमीटर रिटर्न आले आणि तो टर्न घेतला. म्हणजे तुम्हाला कुठून टर्न घ्यायचा आहे, कराड शहर सोडल्यानंतर एक राईट टर्न जातो, मॅपवर दाखवेलच तुम्हाला, राईट टर्न जातो, तिकडून जायचं. तो रोड मलकापूरला जातो डिरेक्टली. सो हा रोड बघा तुम्ही तुम्ही आता हा रोड जो कनेक्ट होतो तो मलकापूरला कनेक्ट होतो डिरेक्टली. मलकापूरमध्ये तुम्ही एकदा पोहोचलात ना ह्या रोडने की लेफ्ट मारायचा. लेफ्ट मारला की मग सरळ अनुस्कुरा घाट मार्गे तुम्ही जाताय खारेपाटणला. ठीक आहे, खारेपाटणला एकदा पोहोचलात की काय मग विचारायलाच नको, रोड खूपच मस्त आहेत एकदम. आणि हे पण रोड्स तुम्ही बघताय किती भारी रोड्स आहेत. हे मी जबरदस्ती तेजसला झोपेतून उठून उठून शूट करायला लावले, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी की बाबा रोड्स कसे आहेत किंवा काय आहेत ते. आणि बघूयात आता कसं करायचं आहे आता पुढचं <clears throat> travelling. Anuskura घाट कधी येतोय कधी येतोय असं करत करत एकदाच आम्ही अनुस्कुरा घाटात पोहोचलो. आणि पूर्ण रस्ता ना तुम्ही बघताय, जेव्हापासून मी कराडच्या सिटीमधून राईट मारला ना तिकडून, तिथपासून जो रस्ता असा आहे ना तो असाच रस्ता आहे. पुढे जाऊन पुन्हा एकदा चुकले थोडासा रस्ता मॅपच्या नादात आणि सगळे झोपलेले होते पुन्हा एकदा. मी तसंच युटर्न मारला, कोणाला काही सांगितलं नाही, आणि तसंच युटर्न मारून पुन्हा करेक्ट रोडला गेले जिथे बोर्ड पण लावला होता. सो सगळीकडे बोर्ड पण लावलेले आहेत अनुस्कुरा अनुस्कुरा म्हणून. सो तुम्ही जाऊ शकता इझिली, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी तर म्हणेन की मलकापूरचा हे लावा, मॅप लावा तुम्ही कराडमध्ये पोचल्यानंतर. अनुस्कुरा लावला तर सगळ्यात बेस्ट आहे, पण मलकापूर लावा म्हणजे कसं तिथपर्यंत पोचून मग पुन्हा तुम्ही अनुस्कुराचा मॅप लावू शकता. पण ना मलकापूरच्या पुढे बिलकुल नेटवर्क नसतं, त्यामुळे तुम्ही जे काय मॅप्स असतील, मी तर म्हणेन कराडमध्येच जे काय मॅप्स असतील ते डाउनलोड करून ठेवा, कारण की पुढे तुम्हाला नेटवर्क मिळत नाही या भागात. मला ना इतकी मजा येत होती गाडी चालवायला ह्या रूटवरती. खूप असे घाट होते तिथे आणि सुंदर असा निसर्ग होता, तुम्ही समोर बघू शकता. जस्ट सनराईज होत होतं म्हणजे. आणि खरं तर ना आम्हाला अनुस्कुरामध्ये पोचायला जवळजवळ मला वाटतं एक साडेसहा सात वाजले होते आणि गर्दीही नव्हती तिकडे, खूप छान असे रोड्स होते. फक्त तुम्ही एकदा अनुस्कुरा घाट उतरलात ना की तो उतरल्यानंतर एक वीस पंचवीस किलोमीटरचा जो पट्टा आहे म्हणजे खारेपाटणचा हायवे लागेपर्यंत थोडासा जरासा म्हणजे खराब आहे, खराब नाही एकदम पण खराब नाही, ओके ओके रोड आहे, खड्डे वगैरे नाही आहेत. सो बघा इतका सुंदर असा अनुस्कुरा घाट आहे, बापरे, म्हणजे मी तर वेडीच झाले अगदी हा घाट बघून. सो इथे आम्ही घाटात येऊन पोचलोय फायनली. आहे की नाही भारी. या बाहेर जरा, या बाहेर आता बस झालं, कम आउट. बबलू खाली रस्ता बघ, खाली बघ.
जाशील खाली शूट घेता घेता. हा, ओ हो हो हो, काय घाट आहे, वा.
गगनबावड्यासारखंच आहे.
पण रस्ते बघ ना कसले जबरदस्त आहेत, कडक एकदम.
लोकांना माहित नाही वाटतं काय.
लोकांना माहिती नाहीये. ह्या बाजूला यायचा काही प्रश्न येत नाही ना रे बबलू, पुण्यावरून येताना असं होतं लोकांचं.
हा.
पण बघायला गेलं डिस्टन्स सेम आहे. हा, मी कॅल्क्युलेट करते मगासपासनं.
कुठं बाहेर पडतो?
हा आता तुला राजापूरला आणि मग तिथून मेन हायवे लागणार, आणि आपला हायवे पूर्ण व्यवस्थित झालेला आहे चांगलंच. तर आमचा हा पहिलाच अनुभव होता या वाटेने यायचा, तर त्यामुळे थोडं शोधत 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 ना आलो, पण पोहोचलो एकदाच. आणि म्हणजे मी वेळ घालवला माझा, पण मला खूप समाधान वाटलं की मी हा रोड शोधून काढला. बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं फक्त, पण शोधत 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 आले, कुणालाही विचारलं नाही, काही नाही. सो म्हणजे माहितीतल्या कुणाला विचारलं नव्हतं. रोडवर येता येता विचारलं, पण कुणी काही व्यवस्थित माहिती देऊ शकलं नाही. सो येस, आता हे घाट उतरल्यानंतर एक वीस पंचवीस किलोमीटर पुढे डिस्टन्स आहे आणि तिथून पुढे खारेपाटण आहे. कुणालाही यायचं असेल तर ह्या रोडने नक्की या. आता पूर्ण मी तुम्हाला डिस्टन्स किती तासात कव्हर केलं ते सांगते. इव्हन तुम्हाला सांगते आठ तास पुरेसे होतात. पुण्यामधून डिरेक्टली आम्ही निघालो आणि सावंतवाडीला आम्ही आठ तासात पोहोचलो ह्या रूटने. सो नक्कीच हा पर्याय असू शकतो आंबोली मार्गे जर तुम्हाला नसेल जायचं, कारण आता सध्या तुम्हाला सांगते निपाणी आंबोली त्या साईडची रोडची कामं खूप चालू आहेत आणि सगळीकडे नुसते खड्डेच खड्डे झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, खड्ड्यांमुळे ना गाडीची खूप जास्त वाट लागते. आपण तर बसतो गाडीमध्ये, आपल्यालाही थोडाफार त्रास होतो, पण काय होतं ना खड्ड्यांमुळे गाडीची जी वाट लागते ना खरोखर, म्हणजे मला ना गाडी माझी खूप जास्त <laughs> इम्पॉर्टंट आहे. माणसं तर ऑफकोर्स आहेत, आपली लाईफ तर आहेच इम्पॉर्टंट, बट गाडीलाही सांभाळायला हवं ना, तो पण आपल्या फॅमिलीचा एक भाग आहे. So yes, driver change. चला तर आता हा घाट उतरतोय आम्ही आणि पोचणार खारेपाटणला. खारेपाटण म्हणजे हा इथून आम्ही हायवेला लागलो की लेफ्ट घेणार आणि तिथून सरळ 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 आपलं कणकवली कुडाळ वगैरे ते सगळं करत स्ट्रेट आम्ही सावंतवाडीला जाणार आहोत. सो हा व्हिडिओ मी इथे संपवते. कुणालाही पर्यायी मार्ग हवा असेल तर हा नक्कीच खूप छान असा पर्याय आहे. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा मला. हा बघा, हा लेफ्ट बोलते मी. हा आम्ही आता मुंबई गोवा हायवेला लागलो आणि इथून आम्ही लेफ्ट घेतोय आणि इथून पूर्ण हा सुद्धा असाच रस्ता आहे. सो नक्की एकदा ट्रॅव्हल करून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि सकाळच्या टाईमला ट्रॅव्हल करा, असं पहाटे पहाटे ना खूप सुंदर दृश्य असतं असं घाटामध्ये वगैरे, आणि अनुस्कुरा घाट खूपच जास्त सुंदर आहे. तर एकदा नक्की प्रवास करा इथून, तुम्हाला खरोखर वाटेल की खूप चांगलं काम केलंय तुम्ही. सो येस, काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा, मी नक्की उत्तर देईन. आणि हो, पुन्हा एकदा रूट सांगते. पुण्यावरून कराड, कराड सिटीमध्ये यायचं, थोडं पुढे आलं की राईट मारायचा मलकापूरसाठी, आणि मलकापूरमध्ये पोचलात की पुन्हा लेफ्ट घ्यायचा आणि अनुस्कुरा घाटामध्ये जायचं आहे तुम्हाला. ओके, चला तर मग भेटूया.